प्रसिला पपती तुझ्याने विद्या दृशी निद्रस्थिती तुझे सूर्य मार्ग प्राप्ती तुवा आल इवल वातापी मारिला. वाप्रसिला पपती तुझे निविद्या दृशी निद्रास्थिती तुझे नि सूर्यासी मार्ग प्राप्ती तुवा हलवल वात हलवा हलवा पातापी मारिला.
निद्रा ती वात इल्ल
वा प्रासिला अपांपती असे महाराज
अपापती
बर बर.
सुरुवात. वा प्रासिला अपांपती
तुझे निविद्या दृशी निद्रास्थिती तुझे नि सूर्यास मार्ग प्राप्ती
वा.
ती
तुवा वलवल वातापी मारिला.
अहो त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र जे काय अगस्त्य ऋषीचा अधिकार आहे, मोठेपणा आहे, त्याचं वर्णन करता येतं. अगस्त्य महाराज तुम्ही समुद्र पेला, समुद्र पेला, कसा पेला? एकाच आचमनामध्ये, एकाच घोटामध्ये पेला महाराज. आणि पुढे गेल्यानंतर विद्यांद्री नावाचा पर्वत आहे का, त्याला झोपवलं. उंच वाढला होता महाराज. सूर्य पूर्वेकडेच राहिला आणि पूर्वेकडची दिशा जळू लागली आणि पश्चिमेकडे अंधार पडला. असा विद्यांद्री नावाचा पर्वत वाढलेला त्या ठिकाणी गेल्यानंतर झोपवला आणि सूर्याचा रस्ता मोकळा केला. आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर इल्वल आतापी आणि वातापी, इल्वल आतापी आणि वातापी तीन रा राक्षस होते महाराज. एक अन्न व्हायचा, एक अन्नदाता व्हायचा आणि एक पाणी व्हायचा महाराज. आणि अन्नदात्यानं बोलवून आणायचे पाणी आणि अन्न जे झालेत का त्यांनी जेवण केल्यानंतर पोट फाडून बाहेर यायचं महाराज. पाणी प्याल्यानंतर जेवण, आतापी वातापी आणि इलवल हे तीन राक्षस होते. एक अन्नदाता व्हायचा, खूप मोठं अन्नसत्र भरवायचं करायचं महाराज त्यांनी, यज्ञ करायचा आणि यज्ञामध्ये त्यांनी ऋषी साधू संत बोलवायचे जेवण्यासाठी. आणि तिथं आले जेवायला बसले, जेवले. एक जण अन्न व्हायचा आणि एक जण पाणी व्हायचा ना. आणि अन्न आणि पाणी पोटात गेलं की पोट फाडून त्यांनी बाहेर यायचं आणि साधू संताला मारायचं. मग त्या ठिकाणी अगस्त्य ऋषी गेले महाराज. त्या ठिकाणी अगस्त्य ऋषी गेले. एक अन्न झाला, एक पाणी झाला आणि एक अन्नदाता झाला महाराज. त्या ठिकाणी अगस्त्य ऋषी जेवाय बसले आणि अन्न झाल्याला पोटात गेला.
अन्न झाल्याला पोटात गेला की अगस्त्य ऋषीनं पोटावरून हात फिरविला मारा, पाणी झाल्याला पाण्यामध्ये गेला, पाणी झाल्याला काय झाला? पाण्यामध्ये गेला. म्हणून अगस्त्य ऋषीनं एकाच आत्मनामध्ये पाणी पेलं समुद्राचं आणि पोटावरून हात फिरवला, अन्न झाल्याला बी मारला आणि पाणी झाल्याला बी मारला. अशा प्रकारे तुम्ही आतापी वातापी आणि इल्वल हे तीन राक्षस तुम्ही मारलेले आहेत, असा तुमचा पराक्रम आहे. आणि ती सुकेशू नावाचा जो काही रक्षगण आहे त्याची असणारी कथा मला सविस्तर सांगा आणि ती कथा ऐकल्यानंतर मला समाधान होत आहे असे प्रभो अगस्त्य ऋषीची असणारी विनंती करतायत.
ऐसा तुझा आगाध महिमा वाचा वर्णून सखे ब्रह्मा, परादिवाचा चिनवल्या मजरामा वर्णिले तुमान वचे.
हो, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र अगस्त्य ऋषीला म्हणतायत असा अधिकार आहे तुमचा, केवढा मोठा अधिकार आहे. ब्रह्मदेवानं वर्णन केलं तरी चार तोंडाचा ब्रह्मदेव आहे महाराज, चार तोंडानं त्यानं वर्णन केलं तरी तुमचं वर्णन होऊ शकणार नाही. आणि चार वाच्यात महाराज, परा पश्यंती आणि मध्यमा वैखरी, ह्या चारही वाचेनं जरी वर्णन केलं तरी तुमचं वर्णन होऊ शकणार नाही. असा तुमचा अधिकार खूप मोठा संपन्न आहे. आणि तुम्ही सुकेशू नावाचा जो काय राक्षस आहे त्याची कथा मला सांगा, मला आवड लागलेली कथा ऐकण्याची अशी विनंती प्रभू अगस्त्य ऋषीला करताय.
या लागी जी ऋषीवर्या मज झाले परमचर्या, राक्षस वंश महाउदार्या, शिव शिव वरद.